पेन्शनवाढीच्या मागणीसाठी गेल्या आठ वर्षापासून लढा देणाऱ्या पेन्शनधारकांचा भ्रम निराश झाल्याने आज सोमवारी अकरा मार्च रोजी दोन वाजेनंतर धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या क्यू माइंड क्लबसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. दरमहा किमान साडेसात हजार रुपये पेन्शन व महागाई भत्ता लागू करणे, पती पत्नीस मोफत वैद्यकीय सुविधा मिळावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार भेदभाव न करता सर्वांना हयात पेन्शन लागू करावी या मागणीसाठी ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने पेन्शनधारकांतर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या क्यूमाइन क्लब या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. पेन्शन संदर्भातील मागण्यांकडे केंद्र व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन असल्याचे उपोषणकर्त्यांनी नमूद केले.
ए वाय सोनवणे, धुळे जिल्हा संघटनेचा उपाध्यक्ष. म्हणजे ए पी एस पेन्शनधारकमध्ये प्रचंड संताप झालेला आहे. कर्मचारी निवृत्त वेतन योजना पंच्याण्णव अंतर्गत पंच्याहत्तर लाख निवृत्त कर पेन्शनधारक समाविष्ट आहे, ज्या खाजगी क्षेत्रातील केंद्र राज्य सरकारचे उपक्रम, सहकारी क्षेत्र, परिवहन मंडळ, विद्युत मंडळ, मध्यम क्षेत्रे तसेच सहकारी बँका यांच्यातून निवृत्त झालेले कर्मचारी यांनी दरमहा चारशे सतरा, पाचशे एक्केचाळीस, साडेबाराशे, आता पंधराशे असे दरमहा कपात करून देत आहेत. म्हणजे सरकारने जसे जसे ठरवून दिले त्या टप्प्यात वाढ करून देत आहेत. पण तरीही आमच्या ए पी एस पेन्शनरांना मिनिमम म्हणजे ॲव्हरेज बाराशे पन्नासपर्यंत पेन्शन मिळते. म्हणजे साधारणतः पाचशे ते तीन हजारपर्यंत पेन्शन या संघटनेत या आम्हाला मिळते. त्या संदर्भात आम्ही गेल्या सहा वर्षापासून सतत आंदोलन करतोय.